कराड तालुक्यातनं माणसं पैसे द्यायला इथं लागलेले आहेत. हे गवार कराड तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये आहे. आज तिथून दोन हजार तेवीस पासून त्यांनी मैदानाला दानत दाखवलेले आहे. त्यांचा हार्दिक स्वागत धनाजी पाटील आपण करूया. धन्यवाद. पात्र समोर मशिनरी तापलेल्या आहेत, अजून काय घडलेलं नाही. आणि दुसरा आवाज मी असा करतोय मंडळी, परमेश्वर कोणतरी जिथं सत्य आहे तिथं सत्य पाठवतो. हे संजय चव्हाण पैलवान होता, काहीच नव्हतं त्यावेळेला, युट्यूब चॅनल नव्हतं, मोबाईल नव्हते, फक्त तोंडानं बोलायचं आणि एक फोटो काढायचं साधन होतं.
चड्डी पकडलेली आहे.
एकेकाळी एकेकाळी अशा साधनातनं मोबाईल नसताना, युट्यूब चॅनल नसताना कुस्तीला जिवंत ठेवण्याचा ध्यास महाराष्ट्रामध्ये कोणी केला तर संजय चव्हाण कडेपूर. त्यांच्याबद्दल टाळ्या वाजवा सर्वांनी.
पण फिरत राहा.
कडेपूरचे संजय चव्हाण संपूर्ण भारतामध्ये भ्रमण आहे. मागल्या महिन्यात पुण्याला मैदान होतं, घरची मंडळी आजारी पडली, धनाजी पाटील त्या मंडळीचा ध्यास घेतला नाही, मैदानाला निघून गेले.
हो,
आणि इकडं मंडळी होती, परंतु परमेश्वराचा आशीर्वाद आहे, मंडळी चांगल्या झाल्या. असा इतिहास त्या संजय फोटोग्राफर कडेपूरचा आहे.
किल्ली पकडलेली आहे.
आणि
सत्यजित पाटलांना किल्ली पकडलेली आहे. किल्ली तोडून निघण्याच्या प्रयत्नामध्ये नाथा चौगुले करतोय.
पाठीमागून नाथा चौगुले
ज्याच्या वाटेला जे आलं त्यानं ते सोसावं असतं.
पुण्याचा पैलवान आहे.
हे पहा,
मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम करावा लागतो, ध्यास असावा लागतो, समजून दाखवावी लागते.
संजय चव्हाण कडेपूरचा, ज्या ठिकाणी भारतातील सर्वात टॉपची मैदानं असतात त्या ठिकाणी असतातच असतात आणि आपल्या लेखणीतून त्याचं युट्यूब चॅनल आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ही कुस्ती उचलून धरण्याचं काम चालू आहे.
अरे वा, संघटित झाला पाहिजे. संघटित व्हा, शिक्षण शिका, कुस्तीचा धडा गिरवा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं.
डावाडाव डावा पाय खडा करून निघण्याच्या प्रयत्नामध्ये एक टक बांधण्याचा प्रयत्न,
शबास आहे. बाहेरच्या देशामध्ये हो शबास आहे. पंच साक्षीने कडे कुस्ती जबरदस्त करंटवर आहे. आणि त्या ठिकाणी संपूर्ण आतापर्यंत आयुष्य घालवलं जयंत पाटलांनी या कुस्तीमध्ये आणि पोरं तयार केली.
मानेवरती हात ठेवलेला आहे सत्यजित.
मला एकच बांबोडे गावच्या ग्रामस्थांना सांगायचं आहे, जयंत त्या पोरांना सहकार्याची भूमिका तुम्ही करा.
पैलवान कुस्ती करावी लागेल, कुस्ती सोडवली जाणार नाही.
असा कुस्ती करायची आहे.
हो, डाव द्या आता पंच.
कुस्ती करायची आहे.
कुस्ती लावा, कुस्तीला जायचंय.
काय झालंय? पंचांचा निर्णय अंतिम राहील.
पंच काय सांगतील ते, मनाच काय घ्यायचं नाही.
ए त्याला वेळ आता आता पाठ बनव त्याला, थांबू नको.
पैलवानाला
काय येताना आणले मंडळी, काय जाताना न्यायचं नाही आपणाला.
पैलवान शुभम पवार, पैलवान अमर क्षीरसागर तयार राहायचंय.
शुभम पवार, अमर क्षीरसागर, एक लाख रुपयाची झुंज होणार.
ए फिरतरावा फिरतरावा की
हे बा लोक म्हणताय कुठला डाव मारलाय जरा उल्लेख करा, जरा उल्लेख करू द्या.
लोक म्हणतायत बरोबर आहे, प्रत्येक डाव सांगितलेला आहे, पत्रकारांनी लिहून घेतलेला आहे, त्याच्याबद्दल कुठली शंका नाही. छातीचा बोजा पाठीवर टाकलाय, खालून निसटण्याचा प्रयत्न पलीकडा
ओ, ब, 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 ब.
खालून गदालोटचा प्रयत्न होता तिथं बघा पंचांचा निर्णय करणका राहणार आहे. अरे बाप रे बाप, किल्ली तोडून फाईल.
तोड केली तोड ना, बरोबर आहे.
टाळ्या पाहिजे त्या कुस्तीला.
बरोबर कुस्ती चालू आहे.
अनेक समोरासमोर झुंज चालू झालेली आहे. इतिहास ऐतिहासिक आहे मैदान. या मैदानमध्ये रामा माने, विष्णू फडतारे अनेक महान मल्ल खेळून गेले. विष्णू जोशीलकर, गुलाब बर्डे, जे जे महाराष्ट्रामधले आता हिंद केसरी जे आहेत ते सगळे बांबूडच्या, कुंडलच्या, पलूसच्या मैदानमध्ये खेळून गेलेले आहेत.
दम ठेव, दम दम ठेव.
ख्याती आहे मैदानाची, ख्याती आहे. आणि मशिनरी मात्र जबरदस्त तापलेली आहे.
माती असती का नाही पाडला असता. माती असती तर पाडला असत चांगली.
काहीतरी घडावं,
कसं काय यायचं
नाही का माती माती काय होते, अंगाला चिकटत नाही.
कुस्ती व्हावी सर्वांची अपेक्षा आहे.
तो दमलाय आता, पडला पाहिजे बरं काय.
माझे सहकारी सर्वजण मित्रमंडळी बसलेले आहेत.
त्याला चिन्ह सांगा, हाक मार.
कुस्ती शौकीन श्रीफळ वाढवल्यापासून मांडी
माती चांगली नाही.
राहू
हलवलेले
माती काय होते,
दे सगळ्यांची
आहेत शिवाजी पाटील,
अंगाला चिकटत नाही.
माती अशी आहे.
कारण कुस्त्याचं मैदान त्यांना माहिती पडलं कसं आहे. आणि सर्व सज्जन प्रेक्षकांचं कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक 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 असं स्वागत होत आहे. धन्यवाद. पापण्या मिटू नका, पुरुषी दिले मिठा.
हे बा
काय
लावायचे तर मामा थांबा, लावायचे त्या गडबड करू नका, लावायच्या त्या.
हा गर्दान खेळ म्हणजे की पकड.
पैलवान शुभम पवार, पैलवान अमर क्षीरसागर, स्वर्गीय दिनकर गोविंदराव पाटील यांच्या स्मरणार्थ माननीय अनिल दिनकर पाटील राहणार गोवार यांच्याकडून ही एक लाख रुपयाची कुस्ती ठरणार लागणार आहे.
तयार राहा.
तरी पैलवानांनी तयार राहायचं आहे.
समोरासमोरच होऊन जा. पंचांचा निर्णय ठाम आलेला आहे. माती टाकावी म्हटलं तर खाली चिखल आहे. कुस्ती वाटप करते आहे.
पैलवान टायमिंग दिलं जाणार आहे आता.
काय कशी कुस्ती घ्यायची ते जयंत पाटील ठरवतायत.
जयंत पाटील त्यांना पाच मिनिटं वेळ द्या.
हा, पाच मिनिटाचं टायमिंग.
बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे.
जयंत पाटील काय सूचना देतात ते आम्हाला कळू द्या.
पाच मिनिटं
दुसरी कुस्ती तयार आहे ना?
पुढची कुस्ती तयार राहा. पोस्टरवरच्या सर्व कुस्त्या तयार राहायचे.
हे पहा, पोस्टरवरच्या एक एकच कुस्ती लागणार पॉइंटवर. हे पहा, सर्वांनी शांतता ठेवा. पॉइंटवर कुस्ती लागलेली आहे.
या कुस्ती मैदानासाठी प्रथम क्रमांक प्रथम क्रमांकाचे बस्ती बक्षीस सात लाख पन्नास हजार रुपये माऊली कोकाटे व नयन कुमार हरियाणा संपतरावांना देशमुख यांच्या स्मरणार्थ पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. तसेच दोन नंबर दोन क्रमांकाचे बक्षीस सहा लाख रुपये माऊली जमदाडे व बंटी कुमार या कुस्तीचे बक्षीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पलूस कडेगावचे विधानसभा क्षेत्राध्यक्ष प्रदीप बाप्पा कदम यांच्याकडून देण्यात आलेलं आहे.
पैलवान दाखल करा गड आजमवल्या, कुस्ती बघायला माणसं.
तसेच तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस
ते आता येणार आहे त्यो.
झालं की वेळ दिलाय दोन मिनिटं. जयंत पाटील भाऊंचा आदेश आहे.
जयंत पाटील वेळ द्या.
जयंत पाटील ही कुस्ती सोडवा म्हणलंय, पाच मिनिटाचा त्याला वेळ द्या आणि नसेल तर सोडवून टाका कुस्त्या. आणि बाकीचा वेळ व्हायला लागलाय, बाकीच्या अजून मोठ्या पाच कुस्त्या आहेत आणि संजय काका खासदार जाणार आहेत म्हटलं, त्यामुळे जरा लवकरात लवकर हे करा,
यानंतर कुस्ती पुकरा.
हा,
लवकरात लवकर मैदानात कुस्त्या घ्या.
यानंतर कुस्ती पुकरा.
चला पुढची कुस्ती
पैलवान शुभम पवार, पैलवान अमर क्षीरसागर मैदान द्यायचं आहे.
शुभम पवार, अमर क्षीरसागर.
स्वर्गीय दिनकरराव गोविंदराव पाटील यांचे स्मरणार्थ माननीय अनिल दिनकरराव पाटील राहणार गोवारे यांच्याकडून ही रुपये एक लाख रुपयाची कुस्ती लावण्यात येत आहे.
ट्रॅक्टरवाले तयार राहा. ट्रॅक्टर रोटर घेऊन यायचा.
झोपणार आहे ती.
शुभम पवार महाराष्ट्र चॅम्पियन आणि अमर क्षीरसागर आदर्श विटा.
चला जयंत पाटील द्या सोडून ते. चला चला पहलवान चला
ट्रॅक्टर आलेला आहे.
चला कुस्ती बरोबर सोडण्यात येत आहे.
बराबरीत झालेलं आहे. चला ट्रॅक्टर घ्या.
सत्यजीत पाटील आणि नाथा चौगुले कुस्ती.